मोबाईल ऑपरेटर कंपनीत मराठी बोलण्यास नकार देण्यात आलाय. शिवसैनिकांकडून कंपनीचे अधिकारी त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलेले आहे. मराठी बोलण्यास नकार देणाऱ्यावर कारवाई करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा पक्षानं कंपनीला इशारा दिलेला आहे.
तर ते इंग्लिश केलं, तुम्ही मराठी केलं तरी जेव्हा ते आम्हाला लेखी पाहिजे, लेखी तुम्ही द्यायचं ते. ठीक आहे, आता तुम्हाला निवेदन देतोय.
शिवसैनिकांकडून कंपनीचे अधिकारी धारेवर धरण्यात आलेले आहेत.
त्याच्यावर अक्नॉलेजमेंट आहे, कुठे आहे याच्याकडे?
मराठी बोलण्यास नकार देणाऱ्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे.
दे रिसिव्ह दे. स्टॅम्प घ्यायला लागेल ना बाहेर.
बाहेरून घेतो त्याच्यावर याच्यावरती रिसिव्ह.
तुमची ती तुमची कॉपी, ती तुमची. कारण तुम्ही जर पाहिलं त्याच्यावर कॉलिंग केल्यावर मराठी तुम्ही कुठलंही ऑप्शन जर केलं तर ते इंग्लिश केलं, तुम्ही मराठी केलं तरी जेव्हा ते आम्हाला लेखी पाहिजे. लेखी कळवण्याचं नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, हा हा गोष्ट कळवण्याचं नाही. ते दिल्लीला बसले का ते लंडनला बसले त्याच्याशी आम्हाला लेणं घेणं नाहीये. इकडे चार ग्लास फुटतील ना एअरटेलच्या गॅलरीचे, त्याच्यानंतर त्यांना बरोबर कळेल, ते बघणार, ते कळणार, ते समज.